Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
रेल्वे कारशेडच्या कामात बावीस कोटींचा महसूल बुडवला. karjat येथील माती भराव प्रकरणी भाजप नेते Kiran thakre यांची महसूल अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, चौक, karjat, Khopoli या मध्य रेल्वे मार्गावरील लोकल सेवेसाठी karjat जंक्शनजवळ उभारण्यात येत असलेल्या नव्या रेल्वे कारशेडच्या कामात शासनाचा तब्बल बावीस कोटी रुपयांचा महसूल बुडवण्याचा डाव रचला जात असल्याचा गंभीर आरोप भाजपचे karjat विधानसभा अध्यक्ष Kiran thakre यांनी केला आहे. या प्रकरणात ठेकेदार कंपनीसह महसूल विभागातील संबंधित अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. karjat रेल्वे स्थानकाजवळील सावरगाव परिसरात मध्य रेल्वेचे नवे कारशेड उभारण्यात येत असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर मातीचा भराव टाकण्याचे नियोजन करण्यात आले आहे. नियमानुसार अशा प्रकारच्या माती उत्खनन व भराव कामासाठी शासनाच्या महसूल विभागाकडे गौण खनिज रॉयल्टी भरणे बंधनकारक आहे. मात्र या कारशेडसाठी टाकण्यात येणाऱ्या मातीच्या भरावाबाबत रॉयल्टी वसूल केली जात नसल्याचा आरोप समोर आला आहे. भाजप karjat विधानसभा प्रमुख Kiran thakre यांनी दिलेल्या माहितीनुसार सावरगाव येथील कारशेडसाठी सुमारे दहा लाख एकसष्ट हजार चारशे बारा क्युबिक मीटर मातीचा भराव अपेक्षित आहे. निविदा प्रक्रियेत स्पष्ट नमूद केल्यानुसार या भराव कामासाठी ठेकेदार कंपनीने शासनाच्या महसूल विभागाला सुमारे बावीस कोटी रुपयांची रॉयल्टी भरणे आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात ही रॉयल्टी न भरता अवैध माती उत्खनन करून भरावाचे काम सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. इतकेच नव्हे तर या प्रकरणाकडे महसूल विभागाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून रॉयल्टीची वसुली केली जात नसल्याचेही ठाकरे यांनी म्हटले आहे. प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार कंपनी संगनमताने शासनाचा मोठा महसूल बुडवत असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. या गंभीर प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी ठाम मागणी Kiran thakre यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना लेखी तक्रार व निवेदन दिल्याचेही त्यांनी सांगितले आहे. या प्रकरणामुळे karjat परिसरात मोठी चर्चा सुरू असून प्रशासन या आरोपांवर काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल वाचवण्यासाठी या प्रकरणाची पारदर्शक चौकशी होणार का, हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे.
सदर ठेकेदाराला रेल्वेने दहा लाख एकसष्ट हजार चारशे बारा क्युबिक मीटर काम करण्याकरता इथे टेंडर दिलेलं आहे आणि त्याची रॉयल्टी ही ठेकेदारांनी भरणं बंधनकारक आहे. तरी ही रॉयल्टी कुठेतरी चुकवण्याचं किंवा ती त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करण्याचं काम एकंदरीत ठेकेदार आणि प्रशासनाकडनं होताना दिसत आहे. जवळजवळ बावीस कोटी रुपये या सर्व भराव्याचे जे महसूल आहे, जे शासनाचं महसूल आहे ते भरलं गेलं पाहिजे, परंतु ते प्रशासन वसूल करताना दिसत नाही, ठेकेदार भरताना दिसत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचे बावीस कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्याला होताना दिसत आहे. रॉयल्टी वसूल करणे हे महसूल विभागाचं काम आहे. जेवढे उत्खनन आपण करणार आहोत आणि जो उत्खनन केलेली माती आहे ती जिथे टाकणार आहोत त्याची पंचनामे करून त्याची मोजमाप घेऊन हे रॉयल्टी वसूल करण्याचं काम हे महसूल खात्याचं आहे, परंतु ते करताना दिसत नाही आहेत. म्हणून हा हा महाराष्ट्राचा महसूल आहे, महाराष्ट्र शासनाचा, तो कुठंतरी महाराष्ट्र शासनाचं नुकसान होताना आपल्याला दिसतंय.
यामध्ये नेमकं जे आहे ते फक्त शासकीय अधिकारीच आहेत की कोणता राजकीय वरदहस्त यासाठी असेल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, खरं तर ही जबाबदारी प्रशासनाची आहे आणि हे सरकारी जे अधिकारी आहेत, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर साहेब यांचं यांच्या अखत्यारीखाली हा विषय आहे, तर त्यांनी ते याच्यामध्ये लक्ष घालून ती वसुली करायला पाहिजे होती, अद्याप ते करताना दिसत नाही. ठेकेदार आणि यांच्या संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे, त्यांच्या फौजदारी कार्य कारवाई करण्याची मी कोर्टाकडे जाऊन आता मागणी करणार आहे.